नमस्कार, तुमचं Vaishali Lifestyle या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत तिळाच्या वड्या. अशा सोपे, एकदम सोपी पद्धत. जर तुम्ही हे पहिल्यांदा जर करत असाल तर तुम्हाला 100% नक्की जमेल आणि ह्याशिवाय या महिनाभर टिकतात. तर त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागते आपण बघूया. तर इथे मी कढई घेतलेली आहे आणि इथे आपण 1 वाटी तीळ घ्यायचं आहे. साधारण हे 100 ते 150 ग्रॅम असतील. तर हे आपण बारीक गॅसवर असे भाजून घ्यायचे आहेत छान खमंग असे. हे तीळ सतत हलवायचे, नाहीतर करपू शकतात. हे बारीक मंद गॅसवर 5 मिनिटं असे असे भाजून घ्यायचे अशा प्रकारे. सतत हलवत राहायचं आहे. हे माझे तीळ चांगले झालेत भाजून, तुम्ही बघू शकता. असे उडून द्यायचे तर तीळ भाजले म्हणून समजायचे. तर सेम वाटीने आपण इथे 1 वाटी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे आपण बारीक गॅसवर असे चांगले भाजून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे भाजून घेतलेत. आता आपण हे दोन्ही थंड करायला ठेवले आहे एका ताटलीमध्ये. हे थंड होईस्तोवर आपण ज्या ह्याच्यामध्ये ताटलीमध्ये आपण वडे काढून घेणार आहे त्याला तूप लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे 1 चमचा मी ते तूप घेतलेलं आहे आणि असं ह्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. हे आधी प्रोसेस करून ठेवले तर आपल्याला वेळही कमी जातो. हे प्रोसेस करून झाल्यानंतर इथे मी शेंगदाण्याचे साल काढून घेतले आणि आता हे बारीक करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे शेंगदाणे आणि इथेच आता आपण तीळही बारीक करून घेणार आहोत. आणि तीळ बारीक करताना आपण मिक्सरचं हे बटन चालू बंद चालू बंद असं करूनच बारीक करायचे आहेत. डायरेक्ट बारीक केलं तर ह्याच्यात आपलं तेल निघतं ह्या तिळामधनं, आपल्याला त्यामुळे जास्त बारीक करायचे नाही आहेत. अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे आहे. आता आपण हे दोन्ही एका भांड्यात मिक्स करणार आहे. अशा प्रकारे एका भांड्यात मिक्स करायचे. हे प्रोसेस आपण खालीच करायची आहे, पहिली करून घ्यायची आहे गूळ घालायच्या आधी. आता इथे मी 1 चमचा विलायची पूड आणि 1 चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे. ही मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या ह्याच्यामध्ये मिश्रणामध्ये ह्या, त्याने खूप छान टेस्ट लागते. अशा प्रकारे हे मिक्स करून घेतलेलं आहे मी इथे. आणि आपण आता ह्या कढईमध्ये 1 चमचा तूप घेणार आहोत आणि दोन वाट्या गूळ घेणार आहे. सेम त्याच वाटीने 2 वाट्या गूळ घ्यायचे आहे. आणि हे आपण चांगलं असं हलवून पातळ असं हे करणार आहे. पाक करून घ्यायचा नाही, फक्त वितळस्तवरच आपण ह्याला हे करणार आहोत, शिजवून घेणार आहोत अशा प्रकारे. आणि ह्याला हलवत राहायचं, ह्याला पण खाली लागून द्यायचं नाही गूळ. तुम्ही ते थोडे अर्धे वाटी पाणीसुद्धा घालू शकता, पण जास्त पाणी घालायचं नाही. अशा प्रकारे इथे माझं झालं आहे बघा पातळ असं. तर आता आपण ह्यात ते मिश्रण टाकणार आहे आणि पटकन हलवून घ्यायचं आहे असं हे.
अशा प्रकारे वडी तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप छान होतात वड्या, खायलाही खूप छान लागतात, टेस्टही खूप छान लागते ह्याची अशा प्रकारे केल्यास. आता इथे झालं आहे माझ्या, जशी वडी थापता येईल त्या प्रोसेसपर्यंत आपण हे शिजवून घेतलेले आहे असं गॅसवर. आता हे आपण काढून घ्यायचं आहे आणि आपण त्या ताटलीमध्ये तूप लावलं होतं त्या ताटलीमध्ये आपण ह्याला सेट करून घ्यायचं आहे. हे प्रोसेस गरम असतानाच करायची आहे लगेच, नंतर वडी थापल्या जात नाही. हाताने नसेल तर आपण असं पेल्याने घेऊ शकतो, कारण की हाताला चटका बसत जातो म्हणून मी पेला घेतला आहे. अशा प्रकारे आपण ही चांगली सेट करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे अर्धा तास ठेवून त्याची वडी पाडून घ्यायची आणि पुन्हा अर्धा तास ठेवायची आहे. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही वड्या पाडू शकता, चौकोनी किंवा षटकोन आकार वगैरे. आणि वरनं तीळ किंवा खोबरंही लावू शकता. मी इथे लावलं नाही आहे, पण तुम्ही लावू शकता, डेकोरेशनसाठी खूप छान वाटतं. तर अशा प्रकारे अलगद वड्या निघतात तूप लावल्यामुळे आणि चमकही खूप छान येते तुपामुळे. तर तुम्हाला माझ्या चॅनलची व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, कारण की माझे चॅनल नवीन आहे आणि एक मराठी गृहिणी म्हणून सपोर्ट करा आणि माझ्या चॅनल पुढे नेण्यास मला मदत करा. तर इथे माझे वडे हे झाले आहेत.
इथे मी डेकोरेशनसाठी थोडेसे वरती तीळ टाकलेत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.